नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय top news Marathi. Hake versus Mitkari. सध्या MAHARASHTRAत हा हाऊसफुल गर्दीचा पहिला आठवडा आपण सगळेच जण पाहतोय. जबरदस्त जबरदस्त म्हणजे इतकी जबरदस्त एंटरटेनमेंट होत आहे MAHARASHTRAचं की या दोघांनी जे काय आपलं ज्ञान पाजळवायला सुरुवात केली आहे आणि खरं म्हणजे एकमेकांची भाषा शैली, त्यांचे शब्द म्हणजे डिक्शनरीत नव्यानं ऍड करावेत की काय असा प्रश्न आता कदाचित बालभारतीला देखील पडला असावा. आणि इतकं जबरदस्त कमांड यांची, यांच्या भाषेवर, यांच्या शब्दांवर की हे ऐकून असं वाटतं की खरंच म्हणजे या दोघांनी अख्ख्या MAHARASHTRAला जणू एक नवीन शिकवण द्यायला सुरुवात केली आहे. मी तर म्हणतो एक नवीन धडाच आता आपल्या विद्यार्थ्यांसाठी खरं म्हणजे सुरू करायला पाहिजे. लवकरात लवकर अभ्यास मंडळाने देखील त्याचा विचार करावा की भांडण कसे करावे, हाके मिटकरींकडून शिकावे. अप्रतिम, म्हणजे त्याला समानार्थी शब्द पण खूप असतील, पण आता ते मला यावेळी काही सुचत नाहीत, पण जसं सुचेल तसं सांगत जाईन. पण या दोघांच्या भांडणातून, या दोघांच्या शाब्दिक युद्धातून, या दोघांचा जो कलगीतुरा रंगलाय ना, त्यातून खरंच म्हणजे करमणूक होतीये MAHARASHTRAची. आणि गेला आठवडाभर तर फुल हाऊसफुल. इकडे जालिंदर सुपेकरांवर इतके आरोप होत आहेत पण त्यांचं मौन आहे, आणि इकडे हाके आणि मिटकरी एक बोलला की दुसरा लगेच बोलायला तयार, हे शांतच बसायला मागत नाहीयेत. त्यामुळे या दोघांच्या या आतापर्यंतच्या भांडणातून MAHARASHTRAच्या हाती काय लागलंय ना ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, आणि म्हणून माझं लाईव्हच आहे. ए डुक्कर तोंड्या, ए माकड तोंड्या, हाके मिटकरी लय भारी भांडता राव तुम्ही, होऊ द्या करमणूक MAHARASHTRAची. अप्रतिम, म्हणजे हे दोघं जेव्हा एकमेकांना भिडतायत ना तेव्हा असं वाटतं की सगळं सोडावं आणि यांचं ऐकत बसावं, इतकं ज्ञान यांच्यापाशी आहे. एक शिवव्याख्याता, एक ओबीसींचा नेता, एक प्राध्यापक आणि तसं पाहिलं तर मग एक दुसरा आमदार. म्हणजे खरंच यांचं ज्ञान इतकं जबरदस्त आहे ना की ज्यावेळी अमोल मिटकरी हे शिवव्याख्याता म्हणून MAHARASHTRAच्या समोर आले तेव्हा त्यांचं ज्ञान, त्यांची ती शिवशाहीचे विचार रुजवणारी भाषा आज शिवराळ भाषा बनली आहे. आणि इकडे जेव्हा लक्ष्मण हाके हे ओबीसींचे नेते म्हणून समोर येऊ लागले तेव्हा एकेकाळचे प्राध्यापक ज्यांनी पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राध्यापकी केली त्यांची जी संविधानिक भाषा होती ती आता असंविधानिक भाषा व्हायला लागली आहे. आणि मग या दोघांच्या भांडणातून आणि या दोघांच्या बोलण्यातून जे काही डिक्शनरीतले शब्द आलेत ना ते अप्रतिम आहेत. म्हणजे खरं म्हणजे टिपून घ्या, टिपून. म्हणजे मी आता तुम्हाला फक्त सांगणार आहे मिटकरींनी उच्चारलेले शब्द आणि आपल्या डिक्शनरीत खरं म्हणजे ते ऍड करायला पाहिजेत. बेअक्कल, निर्लज्ज, कमीना, रिकाम, आता मला बोलता येत नाही, अत्यंतच अनपार्लमेंटरी आहे त्यामुळे बोलता येत नाही. नंतर भुंकणारा कुत्रा, वाय झेड, नंतर बारा छिद्राचा पाना. अरे काय म्हणजे जबरदस्त. आता आणखी इकडं आपण जरा हाकेंची डिक्शनरी पण जरा चाळूयात. गर्दुल्ल्या, माकड तोंड्या, भुरट्या, म्हणजे खरंच म्हणजे हे इतकं ज्ञान यांच्यापाशी आहे ना की शिवव्याख्याता आणि त्यांची भाषा बघा, प्राध्यापक ओबीसी नेता यांची भाषा बघा. एक तर अगदी विधान परिषदेवर आमदार आहेत आणि या दोघांच्या या भांडणातून खरं म्हणजे त्रास कुणाला होतोय तर दस्तूर खुद्द अजित पवार. म्हणजे झालंय कसं, भांडण दोन कार्यकर्त्यांचे आणि कपडे फाटतायत नेत्याचे, अशी परिस्थिती आहे. कारण इकडं मिटकरी बोलले की लक्ष्मण हाके दादांवर पलटवार करतात. त्यांनी स्पष्टच सांगितलं, मिटकरींनी मला दोन शिव्या हसडल्या की मी दादांवर तुटून पडणार. इतकंच नव्हे तर त्यांनी हद्दच केली. अगदी अजित पवार म्हणजे चोरांचे सरदार, कारखानदारांचे दरोडेखोरांचे सरदार, पोल्ट्रीवाला, आणि या अजितदादांना मी उघडं नागडं केल्याशिवाय शांत बसणार नाही. काय भाषा लक्ष्मण हाकेंची, अ वा जबरदस्त. आपल्या MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री गेली वीस वर्ष, आठ वेळा उपमुख्यमंत्री झालेत ते, आणि त्यांना ही भाषा लक्ष्मण हाके ऐकवतायत. इकडे मिटकरी सुद्धा काही कमी नाहीयेत. म्हणजे खरं म्हणजे ना एकमेकांची चढाओढ लागलेली आहे आणि या चढाओढीमध्ये मग एकमेकांचे आरोप प्रत्यारोप आणि MAHARASHTRA ची करमणूक. आपल्याला आठवतंय म्हणजे अगदी समोर पूर्वी आपण जरा एंटरटेन म्हणून काही कॉमेडी बघायचो आणि मग त्यातून अक्षरशः हसा पिकायचा अख्ख्या कुटुंबात टीव्हीवर बघताना. आता काय, आता मोबाईल आहे, मोबाईलवर कधीही नुसतं मिटकरी हाके टाकलं की स्टार्ट, असलं जबरदस्त आहे. रोज दिवसागणिक यांच्या काही ना काहीतरी भांडणं, काही ना काहीतरी नवीन शब्द, एकमेकांना शिवीगाळ. अगदी त्यांची वाक्य पण मी तुम्हाला ऐकवणार आहे, म्हणजे तुम्ही विचार कराल की काय पातळीवर येऊन हे भांडतायत. आता सुरुवात काय होती तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे लक्ष्मण हाकेंच्या विधानाकडे जावं लागेल. एस सी एस टी ओबीसीचा निधी डायल्यूट केला जातोय आणि दुसऱ्या खात्याकडे वळवला जातोय, म्हणून त्यांनी अजितदादांना सवाल केला उपमुख्यमंत्री या नात्यानं, अर्थात अर्थमंत्री या नात्यानं. आणि मग त्या ठिकाणाहून त्यांनी जे काही प्रश्न केले, आर्थिक सामाजिक न्यायाचे, हक्क अधिकाराचे, ते प्रश्न विचारले गेले. अर्थात ते विचारताना देखील भाषा कशी असायला पाहिजे ते लक्ष्मण हाक्यांना, जे एक प्राध्यापक आहेत, त्यांना तुम्ही आम्ही शिकवण्याची काय गरज आहे, कारण की त्यांची भाषा किती सुंदर आणि अप्रतिम आहे, अख्खा MAHARASHTRA ऐकतोय. अर्थात त्यानंतर त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की इकडे बघा आमच्या ओबीसीच्या सगळ्या घटकांवर कसा अन्याय केला जातोय, तिकडे सारथीसाठी टोलेजंग इमारत, इकडे आमच्या महाज्योतीला ऑफिस सुद्धा भेटत नाही, स्टायपेंडचा निधी देखील कमी दिला जातो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला हजारो कोटी देण्यात येतात, त्यांना व्याजही त्यांचं व्याज देखील शासन भरतं, पण ओबीसीच्या वसंतराव नाईक महामंडळाला, अहिल्यादेवी होळकर महामंडळाला, व्हीजेएनटीच्या आठ महामंडळांना एक रुपया देखील अजितदादा देत नाहीत. बलुते आलुत्यांची महामंडळं पण त्यांना पैसे देता जात नाहीत. हा दुजाभाव का? आम्हाला निधी देताना तुमच्या हाताला काय लखवा मारलाय का? अमित शहा म्हणतील तसंच अजितदादा ऐकतात वगैरे वगैरे वगैरे. आता ही सगळी या लक्ष्मण हाकेंची भाषा झाली. तसं पाहिलं तर लक्ष्मण हाके हे मुळातच भले यांनी बारा तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते तरी पाठिंबा दिला होता तो महायुतीला, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना. मग नंतर असं यांच्यात काय झालं की एकदमच या सगळ्या महायुतीवरच तुटून पडायला लक्ष्मण हाके पुढे आले. आता लक्ष्मण हाके माझ्या नेत्यावर बोलतायत म्हणजे काय? कारण मिटकरींनी तर उघड उघड सांगितलेलं आहे, एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य माणसाला आमदार करणारा नेता म्हणजेच अजित पवार. आणि मग आता अजित पवारांविषयी जर कोण बोललं अर्थातच त्यांच्या पक्षातले सगळे पेटून उठणार. आता त्यात अमोल मिटकरी म्हणजे आधीच एक खरडा वक्ता, आणि मग मिटकरींनी वैयक्तिक पातळीवर लक्ष्मण हाकेंविषयी हाकायला सुरुवात केली आणि मग हाणायला पण सुरुवात केली. त्यांनी पहिला डाव टाकला तो लक्ष्मण हाकेंच्या त्या गाडीवर, अर्थात फॉर्च्युनर गाडी, तिचा नंबर वाय झेड करा असं म्हटलं गेलं, कारण की काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाकेंना फॉर्च्युनर गाडी भेट देण्यात आली. आता मिटकरींनी असा आरोप केला की सचिन बंडगर जे सांगोल्यातले आहेत, जे लक्ष्मण हाकेंचे ड्रायव्हर आणि सोशल मीडिया हँडलर, दोन वर्षांचा पगारच लक्ष्मण हाकेंनी त्यांना दिलेला नाही. उलट भावाला फोन करून त्याच्या लक्ष्मण हाकेंनी धमकावलंय, मला वाय दर्जाची सिक्युरिटी आहे, तुझ्यावर केस करेन. आणि मग या सगळ्या प्रकरणातनं अर्थातच संपूर्ण राष्ट्रवादीचा सोशल मीडिया लक्ष्मण हाकेंच्या मागे हात धुवून लागला. मग आमचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते तरी कशी कमी पडणार, सूरज चव्हाण, त्यांनी तर लक्ष्मण हाकेंचे फोटोच व्हायरल करायला सुरुवात केली दारू प्राशन करताना वगैरे. आणि मग मिटकरींनी त्याचा डाव साधला आणि यांनी आता दारून आंघोळ करावी त्यांनी दारू प्यावी किंवा गटारातलं पाणी प्यावं किंवा अमृत प्यावं, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, असं म्हणून मिटकरींनी त्यांच्यावर डाव टाकायला सुरुवात केली. मग अगदी निवडणुकी काळातले सगळे प्रकार काढले. प्रचार वंचितचा आणि खुल्लमखुल्ला समर्थन देवेंद्र फडणवीसांना कसं काय, तिकडे प्रतापराव पाटील चिखलीकर नांदेडच्या लोहा कंधारमध्ये उभे असताना त्यांच्या विरोधात काम केलं, उमेदवार प्रहारचा अर्ज मागे घ्यायला लावला आणि असे बरेच काही त्यांच्यावर आरोप केले. कॉम्प्लेक्समध्ये जिथं राहतात तिथल्या लोकांना धमक्या देत आहेत आणि अनेक पक्षांमध्ये आर्थिक तडजोडी करणारा हा लक्ष्मण हाके आहे वगैरे. आता या दरम्यान मिटकरींनी धमकी दिली, इतरांच्या जर केसांना धक्का लागला तर तुमच्या डोक्यावरचे जे नकली केस आहेत ना ते नकली आहेत हे तुम्हाला MAHARASHTRA ला दाखवावं लागेल, असं देखील मिटकरी म्हणाले. इतकंच नव्हे तर त्यांच्या ते राज्य मागास आयोगाच्या सदस्य पदवा पदावर पण घसरले आणि ते कसं बोगस आहे आणि विधिमंडळामध्ये मी ती मागणी करणार आहे की हे पद बेकायदा मार्गाने त्यांनी मिळवलेलं आहे. अर्थात हे एवढं सगळं सुरू झाल्यानंतर हाके तरी कसे थांबणार? पण याच दरम्यान मिटकरींनी या हाकेंवर आणखी काही भयानक आरोप केले. भुंकणारा कुत्रा, नंतर जानकरांचे उपकार विसरला, अवकातीत राहा, माझ्या शर्टाच्या बटनाला जरी हात लावून दाखवला तरी, आता पुढचं वाक्य आहे अर्थात मी सांगणार नका काळजी करू, त्यानं वायझेड सिनेमा पाहावा असं मिटकरींनी हाकेंना सांगितलं. दादांवर बोलण्याची तुमची लायकी नाही, हाकेने आपल्या लायकीत राहावं. आता यावर हाके चवताळले. हाके म्हणाले हे वायझेड काय आहे याचा अर्थ पहिल्यांदा समजून सांगा, तोपर्यंत मी दादांचे कपडे फाडायचं सोडणार नाही. मी ओबीसींचे प्रश्न विचारतोय, दादांनी या आमदाराला कमरे खालच्या शिव्या द्यायला ठेवलंय की काय? मिटकरी जेवढी माझ्यावर टीका करतील मी तेवढं अजित पवारांना प्रश्न विचारणार. मिटकरींनी मला दोन शिव्या दिल्या तर मी दादांना दहा प्रश्न विचारणार आणि त्यांना उघडं नागडं करणार. आता मुळातच अजित पवार नेहमीच भाजपचे नेते अमित शहांच्या इशाऱ्यावर चालतात आणि आम्हाला निधी देताना त्यांच्या हाताला काय लकवा मारतो का, असे सगळे काय गुण या लक्ष्मण हाकेंनी आपले हे शब्द गुण, शब्द सामर्थ्य आपल्या सगळ्या मुखातून यातून बाहेर काढलं. आता त्यावर मात्र मग मिटकरी आणखीनच संतापले. मग मिटकरी म्हणाले आमच्यावर हल्ला चढवायला त्याला पुनर्जन्म घ्यावा लागेल, आमच्या एका गालावर वाय आणि दुसऱ्या गालावर झेड काढणार म्हणतोय काय? तो काय गालाची भाषा करतो? खरंच मर्द असेल तर सांगेल ते ठिकाण, सांगेल ती तारीख, विदाउट सेक्युरिटी त्यानं माझ्या शर्टाच्या बटनाला जरी हात लावून दाखवला तरी त्याच्या पार्श्व भागावर त्यांनी पॅन्ट घातली तरी वाय झेड काढलेलं दिसेल असं त्याला मंजन देऊ. आता ही इतकी खालची भाषा की त्याला काही अर्थच नाही. दुसरी गोष्ट, तिकडे सूरज चव्हाणांनी हाकेंचे दारू पितानाचे फोटो व्हायरल केले होते. मग यांनी ए आयचा वापर करून वगैरे मला सगळं असं गंडवलंय वगैरे, माझी बदनामी सुरू केली म्हणून मग हाकेंनी पण सुरू केलं. मी दारू पितो मग तुम्ही काय?
आता काय बोलू का नको, म्हणजे कसं आहे बाई, यांना तारतम्य राहिलेलं नाही, पण किमान आम्हाला तरी MAHARASHTRAला ऐकवताना काय ऐकवायचं याचं तारतम्य बाळगायलाच पाहिजे की. आता तुम्हीच लक्षात घ्या, मी दारू पितो, मग तुम्ही काय टिंब टिंब पिता का? आता आलं लक्षात तुमच्या. ते सगळे मुळात टॉप न्यूज मराठीचे प्रेक्षक अत्यंत हुशार आहेत, म्हणजे त्यांना त म्हणलं की ताक कळतो. पुढं, तुमच्या पक्षातले कोण पित नाहीत, तुम्ही दारूचे कारखाने चालवता, अजितदादांचा दारूचा कारखाना नाही का? आता मिटकरींनी त्यावर उत्तर दिलं, दारू प्यावी की अमृत प्यावं की गटारातलं पाणी प्यावं हा त्यांचा प्रश्न आहे, आमचा काही याच्याशी संबंध नाही. मग हाकेने लगेच उत्तर दिलं, मिटकरी म्हणजे डोक्यानं सरकलेला माणूस, ओबीसी व्हीजेएनटी शोषित वंचितांच्या आम्ही विचारलेल्या प्रश्नांवर त्यांच्याकडे उत्तर नाही. आता हे सगळं झाल्यानंतर मिटकरी, हाके हे सगळं चालूच राहिलं. त्याच दरम्यान अजित पवारांना प्रश्न विचारला गेला की अजितदादा काय चाललंय काय, बघा कशी भांडतायत एकमेकांशी, काय बोलताय का नाही तुम्ही यावर. मग अजितदादांनी आपलं उत्तर दिलं, मला काय त्या भांडणात पडायचं नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की त्यांच्यात जे काही चाललंय ते मला अजिबात पटलेलं नाही. सुसंस्कृत MAHARASHTRAचं राजकारण कसं असलं पाहिजे, बोलताना प्रत्येकानं तारतम्य बाळगलं पाहिजे, असं आपल्या दादांनी नेहमीच गुळगुळीत उत्तर दिलं. अर्थात त्यांनी आता मिटकरींना काही शांत बसा वगैरे सांगितलं की नाही त्यांचं त्यांना माहिती. आता मिटकरींनी सुरुवात केली परत, त्याचा स्क्रू ढिल्ला झालाय, तो बारा छिद्रांचा पाना आहे. आता बारा छिद्रांचा पाना म्हणजे काय? आता म्हणजे हाकेंच्या डोक्यात शेण भरलंय, ओबीसींच्या टाळूवरचं लोणी खाला खाणारा दलाल, त्याचे दात त्याच्याच घशात घालणार. इकडं हाके कारखानदारांच्या पक्षाचा प्रवक्ता, भुरट्या गर्दुल्ल्या माकडतोंड्या, की लगेच मिटकरींनी सुरू केलं बेअक्कल निर्लज्ज कमीना भुंकणारा कुत्रा वायझेड. वा काय म्हणजे अहो शब्द सामर्थ्यच या दोन नेत्यांकडे इतका अफाट आहे ना की यांचं ऐकूनच असं वाटतं की खरंच म्हणजे वा काय खरंच आपण हे दोघं असताना आपण आता प्रत्यक्षात त्यांचं जे काही पाजळवणारं जे ज्ञान आहे ते ऐकायला मिळतंय. हे खरं म्हणजे आपल्याला म्हणजे काय म्हणतो त्याला की आपला फायदाच आहे ना याचा, कारण शेवटी शिकायला मिळतंय, एवढं शिकवायला आपल्याला कोण मिळणार आहे. बर, दुसरी गोष्ट, आता हे सगळं चालू असताना याच दरम्यान या ठिकाणी ओबीसी नेते म्हणून जे काही स्वतःला म्हणून घेतात लक्ष्मण हाके, हे कुठले आले ओबीसी नेते वगैरे बरंच काय काय त्यांनी काढलं. मग अर्थातच त्यांनी मिटकरींचं काढलं. मग याच दरम्यान उत्तर काय पाहिजे होतं मला अपेक्षित आहे आणि यांचं काय चाललंय असं म्हणून हाकेंनी पुन्हा एकदा आम्ही ओबीसीला एवढी वसतिगृह दिली हे सांगा, आम्ही महाज्योतीला एवढा निधी दिला हे सांगा, पण वैयक्तिक पातळीवर कशाला घसरताय. आता मग हाकेंना प्रसारमाध्यमांनी विचारलं की तुम्ही काय आता यांच्यावर दावा बिवा करणार का, मिटकरांवर दावा ठोकणार का आबरू नुकसानीचा? त्यावर हाके म्हणाले मी पाच दहा रुपयांचा दावा ठोकीन, कारण की हा एकदम गर्दुल्ला भुरटा, याच्याकडे काय आहे, म्हणून दहा रुपयांचा आबरू नुकसानीचा दावा करणार, असं यावेळी हाके यांनी म्हटलं. आता आपल्या MAHARASHTRA त खरं तर या अशा जोड्या आणि त्यांची भांडणं हे काय नवीन नाही, गेली एक दोन चार वर्षात तर आपण हे रोजच बघतोय. आठवत असेल आपल्याला जेव्हा सगळा मराठा आरक्षणाचा विषय सुरू होता तेव्हा जरांगे वर्सेस भुजबळ, ह्यांनी इकडं सभा घेतली की त्यांनी तिकडे सभा घ्यायची, मग इकडनं हे काहीतरी बोलणार, तिकडनं ते काहीतरी बोलणार, अगदी पार विधानसभा निवडणुकीपर्यंत तेच चाललं होतं. नंतर जरांगे वर्सेस हाके, जरांगे उपोषणाला बसले की हाके पण उपोषणाला बसणार, मग त्यांचं मराठा ओबीसी मराठा ओबीसी चालू झालं आणि आता सुरू झालं हाके वर्सेस मिटकरी. आता या सगळ्या गोष्टींमधून शेवटी धनगर बांधवांनी निर्णय घेतला की आता मिटकरांच्या तोंडालाच काळं फासणार, आठ दिवसांचा अल्टिमेटम देऊन टाकला. आता हा एकमेकांचा जो काय उद्धार सुरू आहे ना एकमेकांकडून, त्याच्यातून असं वाटतंय की उद्धरली बेचाळीस कुळे असं म्हणतात आणि एकवीस यांची आणि एकवीस त्यांची ना, त्यामुळे एवढं जबरदस्त शब्द सामर्थ्य, शब्द कोटा यांच्याकडे आहे की या माध्यमातून यांनी खरंच MAHARASHTRA ला धडे दिलेले आहेत की कशा पद्धतीनं भांडायला पाहिजे, भांडण्याची एक अशी सीमा असली पाहिजे. त्यात त्यांनी असं दाखवून दिलंय की अमर्यादित असलं पाहिजे, सीमाच असता कामा नये, एवढं चांगलं भांडता आलं पाहिजे हे यांनी अक्षरशः दाखवून दिलं. आता हा एवढा सगळा प्रकार घडतोय, पण हे घडत असताना बाकीच्या नेत्यांनी किमान यांची तोंड बंद करायला पाहिजेत, पण कुणीही मध्ये काही बोलत नाहीये. चाललंय ना, चालू द्यात, करमणूक होते MAHARASHTRA ची, दुसरं काय असा प्रकार या ठिकाणी दिसतोय. आता एकंदरीत जरा या दोघांची पार्श्वभूमी पण पाहू. लक्ष्मण हाके खरं म्हणजे मेंढपाळाच्या घरात जन्मलेले हे लक्ष्मण हाके, जुजारपूर, सोलापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांच्या बॉर्डरवर असलेलं हे गाव, या ठिकाणी यांचा जन्म झाला. त्याच ठिकाणी त्यांनी मग सांगोला, सांगली, पुणा या ठिकाणी चांगलं शिक्षण घेतलं. पुढे ते प्राध्यापक झाले. ज्या कॉलेजमध्ये शिकवलं त्याच कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झाले. इतकंच नव्हे तर हे सगळं केल्यानंतर त्यांनी जेव्हा ते या चळवळीशी जोडले गेले, ओबीसी असेल किंवा धनगर बांधवांची चळवळ असेल, तेव्हा त्यांनी अक्षरशः प्राध्यापकी सोडली आणि फुल टाइम कार्यकर्ते बनले. मग दोन हजार चौदाला त्यांनी बारामतीला एक उपोषण केलं धनगर बांधवांच्यासाठी, ते गाजलं. नंतर पुण्यात तर त्यांनी पोतराजाच्या वेशात केलेलं, अजूनही तो वेश सगळ्यांच्या अक्षरशः डोळ्यासमोर आहे. मग याच दरम्यान त्यांना विजय वडेट्टीवार यांच्या ते संपर्कात आले आणि मग त्यांना राज्य मागास आयोगाचं सदस्यत्व देखील मिळालं. अर्थात मराठा आरक्षणासाठी दबाव येत असल्याचं कारण देत त्यांनी त्या गोष्टीचा राजीनामा दिला. नंतर ते काही काळ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत रमले, प्रवक्ते झाले, तिथूनही ते बाहेर पडले. शेवटी एम पी एस सी आंदोलनात देखील त्यांनी उडी घेतली. अगदी दोन हजार एकोणीसला अलीकडे त्यांनी विधानसभा लढवली, पराभूत झाले. चोवीसला लोकसभा माढ्यातून लढवली, पराभूत झाले. मग मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाके, मराठा वर्सेस ओबीसी या दोघांमधला सगळा वाद उफाळून आला. हे सगळं लक्ष्मण हाकेंचं कार्य आणि आता लक्ष्मण हाके हे ओबीसींचे नेते झाले. आता इकडे जर आपण आलो अमोल मिटकरींकडे, तर अमोल मिटकरींचं काय आहे? तर अमोल मिटकरी एक शेतकरी कुटुंबातला, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला व्यक्ती. नंतर ते शिवव्याख्याते म्हणून प्रचलित झाले आणि मग देश पातळीवर आघाडीचा वक्ता म्हणून त्यांच्याकडे पाहू लागलं. इतकंच नव्हे तर बारा जानेवारी दोन हजार बाराला त्यांना अचानक एका व्यासपीठावर भाषण करण्याची संधी मिळाली. ठिकाण होतं सिंदखेड राजा, मातृतीर्थ सिंदखेड राजा. आणि तिथं त्यांनी जे ऐनवेळी भाषण केलं ते इतकं गाजलं, इतकं गाजलं की त्यानंतर त्यांचं नाव अख्ख्या MAHARASHTRA त गाजलं. मग नाशिकमधील भगूर म्हणजेच सावरकरांचं जन्मगाव, त्या ठिकाणी त्यांनी भाषण केलं. प्रतिगाम्यांचा असा काही खरपूस समाचार घेतला, श्रोत्यांनी त्यांना अक्षरशः डोक्यावर घेतलं. शेवटी त्यांनी मग भीमा कोरेगावच्या दरम्यान जो काही ताणतणाव निर्माण झाला होता तो जातीय तणाव निवळण्यासाठी त्यांनी प्रेरणादायी इतिहास गावोगावी जाऊन मांडला. आणि मग बारामतीतल्या शारदा व्याख्यानमालेमध्ये त्या ठिकाणी जेव्हा त्यांनी भाषण केलं, दादांनी त्याचं कौतुक केलं आणि स्वतःसोबत काम करण्याची संधी दिली. इतकंच नव्हे तर चौदा मे दोन हजार वीस ला त्यांची विधान परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसकडून वर्णी लागली. तेव्हा ते म्हणाले होते की चौदा मे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आणि या दिवशी मला विधान परिषदेवर संधी मिळाली, हा माझा अभिमानाचा क्षण आहे. आणि या विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी एक हाती खरं म्हणजे सभा हँडल केल्या होत्या, अर्थातच त्यामुळं त्यांना ती संधी मिळाली. आधी मराठा सेवा संघ, मग संभाजी ब्रिगेडमध्ये काही काळ काम केलं. फुले शाहू आंबेडकरी विचारांचा नेता म्हणून अमोल मिटकरींकडे पाहू जाऊ पाहिलं जाऊ लागलं. अक्षरशः म्हणजे या दरम्यान आता जेव्हा दोन हजार चोवीस ला मंत्र्यांच्या संभाव्य याद्या पुढे आला, त्यामध्ये कदाचित कॅबिनेट मंत्री म्हणून अमोल मिटकरींचा समावेश होतोय की काय अशा चर्चा सुरू झाल्या. पण अर्थात त्यांना रिअल लाईफमध्ये नाही काही मंत्रीपद मिळालं, पण रिअल लाईफमध्ये मात्र त्यांना मंत्रीपद मिळालंय बरं का. आप्पासाहेब पाटील गृहमंत्री या नात्यानं ते बिल्लोरी नावाच्या एका मराठी चित्रपटामध्ये ही भूमिका पार पाडणार आहेत. बघा, म्हणजे रिअल लाईफमध्ये तर त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलंच आहे. आता हे एवढं सगळं होत असताना जेव्हा मध्येच पक्ष फुटले आणि पक्ष फुटल्यानंतर दोन गट तयार झाले, राष्ट्रवादीचा एक आणि राष्ट्रवादीचा दोन, असे दोन गट तयार झाल्यानंतर मात्र अमोल मिटकरींनी आणखी गिअर चेंज केले आणि मग सुरुवात झाली. आणि अर्थात आपल्याला आठवत असेल, वाघ्या प्रकरण असेल किंवा भीमा कोरेगाव प्रकरण असेल, दोन्ही प्रकरणांमध्ये आपली परखड बाजू मांडणारा हा नेता, पण अचानक लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी यांचं वाकयुद्ध सुरू झालं आणि अख्खा MAHARASHTRA या करमणुकीमध्ये बुडून गेला. मी तर म्हणतो MAHARASHTRA सरकारला की यांचा जो काही चालू आहे ना वाकयुद्ध चित्रपट जो काय आहे तो करमणूक कर मुक्त करण्यात यावा, जेणेकरून MAHARASHTRA ला ते आणखी व्यवस्थितरित्या पाहता येईल. आणि दुसरी गोष्ट, हा हाऊसफुल गर्दीचा पहिला आठवडा आता जर संपत आलेला आहे, पण दुसरा आठवडा सुद्धा याच्यापेक्षा जास्त चालेल असं मला वाटतं, त्यामुळे यांनी थांबू नये, कारण की कुणाचीच इच्छा नाही यांनी थांबावं. आणि मी तर म्हणतो आता राज्य शासनाने यांच्यासाठी पुरस्कार जाहीर करावा, राज्यस्तरीय भांडखोर पुरस्कार, आणि हा पुरस्कार या दोघांनाही विभागून देण्यात यावा, कारण की कुणी एकमेकांपेक्षा कमी नाहीये, हा वरचढ तो त्याच्यापेक्षा वरचढ. त्यामुळे एवढं सगळं चांगलं यांचं रंगत असताना का बरं थांबवायचं यांना? मी तर म्हणतो लय भारी, म्हणजे एवढं जबरदस्त यांच्याकडे शब्द सामर्थ्य, अफाट यांची भाषा शैली, काय ते त्यांचे शब्द चातुर्य, त्यांचं बोलणं आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरीत डागणं म्हणजे अप्रतिम. आणि अशा या दोन तोफा जर MAHARASHTRAत गरजत असतील तर का बरं आपण थांबवायचं यांना? त्यांच्याकडे जेवढा दारुगोळा आहे, जेवढी रसद आहे, तेवढं त्यांना वापरू द्यात. आणि या सगळ्यांमुळं खरं म्हणजे MAHARASHTRAचंच हित नाही का, जेणेकरून MAHARASHTRAत एक सुसंस्कृत असं राजकारण जन्माला येतंय. असंच आपण पण भविष्यात राजकीय नेते म्हणून बनलं पाहिजे, लक्ष्मण हाकेंसारखं बनलं पाहिजे, अमोल मिटकरींसारखं बनलं पाहिजे, असं येणाऱ्या भावी पिढीला तरी वाटेल. आणि हे दोन नेते आता आदर्श झालेले आहेत. मी तर म्हणतो या नेत्यांमुळं आज MAHARASHTRAला नव्हे देशाला कळणार आहे की कशी भाषा असायला पाहिजे, कसे शब्द वापरायला पाहिजेत, कसं एकमेकांना घालून पाडून बोलता आलं पाहिजे, कशी एकमेकांची खेचता आली पाहिजे, कसं एकमेकाला पाण्यात बघ बघितलं पाहिजे, हे या दोघांकडून शिकलं पाहिजे. म्हणून माझं इतकंच मत आहे, हे जे काय एकमेकांबद्दल जे काय बोलतायत ना त्यातून एवढंच फक्त मला म्हणायचंय, अहो हाके, अहो मिटकरी, लय भारी भांडता राव तुम्ही, होऊ द्या, चालू द्या, होते करमणूक MAHARASHTRAची. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.